नमस्कार मैत्रिणींनो, प्रेमाच्या रसोई चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज अंगारकी चतुर्थी आहे. गणपती बाप्पाला मोदक खूप आवडतात, तर मी आज तुम्हाला ना रसमलाई मोदक करून दाखवणार आहे. त्यासाठी मी तुम्हाला साहित्य सांगते. मी ना तीनशे ग्रॅम आपलं हे काय पनीर घेतलंय, ते किसून घेतलंय मी. आणि त्या त्याच्यासाठी ना थोड्याशा गुलाब पाकळ्या लागतील, थोडेसे मी काजू घेतले किसून आणि थोडेसे बदाम, पिस्ता थोडासा लागेल आणि आपल्याला अर्धी वाटी पिठी साखर लागेल आणि मी चवीपुरतं थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं आणि दोन चमचे मी तूप घेतलंय. हे आपलं थो दोन चमचे मी रवा घेतलाय आणि मिल्क पावडर घेतली अर्धी वाटी आणि थोडं आपली वेलची चवेला वे विलायची जायफळ वे ती पावडर घेतली आणि आपण केसरच्या काड्या दोन चमचे दुधात भिजत घातल्यात. तर तर आपण आहे ना आता मी इथं दोन चमचे तूप टाकते. त्यामध्ये आपण हे पनीर आहे ना किसलेलं तीनशे ग्राम पनीर टाकले मी, ते आपण चांगलं परतून घेऊ. मध्यम गॅसवर चांगलं परतून घ्यायचं, कढई तापली का त्याच्यातच आपण आहे ना थोडंसं पनीर भाजलं ना मग आपण हे दोन चमचे मी रवा टाक, त्या पनीरमध्येच हा दोन चमचे रवा चांगला भाज भाजून घ्यायचा. नंतर ना मी पावडर टाक, अर्धी वाटी मी मिल्क पावडर टाकली, ती चांगली आपण एकजीव करून घ्यायचं पनीरमध्ये. मी अर्धी वाटी साखर टाकली. आता आपण चांगलं परतून घेऊ. साखर जास्त नाही टाकायची कारण पनीरमध्ये ना ते गोड होतं जास्त. हे बघा असं आपल्या पनीर ना चांगलं रवाळ भाजायचं. हे बघा आता चांगलं असं रवाळ झालंय ते. आता आपण आहे ना थोडं थोडं त्याच्यात हे किसलेले मी काजू, हे बदाम आहेत, थोडेसे काजूचे काप हे असे किसलेले ते टाकू आणि थोडेसे पिस्ता टाकू.
चांगलं हे एकजीव परतून घ्यायचं. त्याच्यातच आपण मी ना केसरच्या काळ्या भिजत घातलेल्या आहेत ह्या, त्या आपण या दुधामध्ये याच्यात टाकू पनीरमध्ये. आता हे बघा आपलं हे पनीर चांगलं सुक्कं झालंय. आता आपण त्यामध्ये विलायची आणि थोडंसं जायफळ आहे, मी जायफळ विलायचीची पावडर करून ठेवलेली आहे, ती टाकली. हे बघा आपलं हे चांगलं मिश्रण तयार झाले. आता आपण याला ना थंड व्हायला ठेवू, गॅस बंद करू आणि थंड व्हायला ठेवू. हे बघा यामध्येच आपण आहे ना थोड्याशा अशा गुलाब पाकळ्या टाकू, म्हणजे छान दिसतील मोदक. हे बघा आता थंड झाले. आता आपण याला ना थोडासा असं मळून घेऊ, गोळा करू चांगला. हे बघा मी ना असं आता एक एक केसरची काडी ठेवली, तर त्याला ना थोडं थोडं अगोदरच हे करते, म्हणजे हे बघा असे दाबायचे चांगले. हे खालून पण असं दाबून घ्यायचं. आमचं हे भांडं आहे ना मोदकाचं, थोडंसं मोठं आहे. हे साईडचं असं काढून घ्यायचं, म्हणजे मोदकाला छान आकार येतो ना असा.
हे बघा असे आहेत ना. आता अशा प्रकारे मी सगळे मोदक करून घेते. हे बघा आपला दुसरा पण मोदक अशा प्रकारे तयार झाला आहे. असं हे साईडचं काढून टाकायचं. हे बघा आता मी हे सगळे मोदक करून घेते. बघा आपले किती छान मोदक तयार झालेत. आमचा साचा थोडासा मोठा आहे ना, म्हणून तेवढ्या याच्यात अकरा मोदक झाले. तुम्हा म्हणून आम्ही थोडासा रवा टाकला. तुम्हाला जर नसेल टाकायचा रवा तर नाही टाकला तरी चालेल, पण आम्ही अकरा मोदक बनवायचे होते म्हणून थोडं म्हणजे रवा टाकला. तर आता आपण हे बघा गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवू आणि मग मी तुम्हाला फोडून दाखवते मोदक कसा झालाय. गणपती बाप्पा मोरया. हे बघा किती छान असा खुसखुशीत झाला आहे. बघा रसरशीत असा झालाय मोदक. आम्ही काजू बदाम टाकलेत ना, त्याच्यामुळे अजूनच छान दिसतोय. हे बघा असा सुक्का झालाय चांगला.
अशा अशा प्रकारे आपले मोदक झाले. तुम्हाला जर आमचे मोदक आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. Bye bye.